नमस्कार, आपण पाहत आहे गावाकडची बातमी. आपण आलो आष्टी तालुक्यामध्ये, जे आष्टी शहर आहे, इथे सोशल मीडियावर पोस्ट टाकल्यामुळे वाद निर्माण झालेला आहे. आपल्याबरोबर काही महिला वर्ग आणि समाज बांधव आहे, बौद्ध समाज बांधव, यांच्याशी आपण बातचीत करूया. नेमकं प्रकरण काय झालं आहे, काय सांगाल ताई?
अपमानजनक त्यांनी पोस्ट टाकलेले आहे व्हॉट्सअप ग्रुपवरती आणि स्नॅपचॅटवरती व्हिडिओ पाठवले आहेत आणि यामध्ये बौद्ध समाजाचा खूप म्हणजे अपमान झालेला आहे, बाबासाहेबाचा अपमान झालेला आहे यामध्ये. त्याच्यामुळे आम्ही न्याय मागासाठी इथं 3-4 दिवसापासून येणं जाणं येणं जाणं करत आहोत, पण पोलीस प्रशासन आम्हाला टाळाटाळ टाळाटाळ करत आहे.
आणि तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार कधी दिलेली आहे?
20 तारखेला, 20 एप्रिलला,
14-15 एप्रिलला एक दिलेली आहे.
हां, 14-15 एप्रिलला एक आम्ही रिपोर्ट इथे दिलेला आहे आणि त्याच्यानंतर 20 तारखेला एक दिला आहे. आम्ही आज पण इथं आम्ही ते न्याय मागण्यासाठी इथं आलेलो आहोत.
पण त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया आली पोलीस स्टेशनकडून?
ते टाळाटाळ करत आहे, आज नाही होऊ शकत, उद्या होईल, आरवीला जा, इथे जा, तिथे जा, असं आम्हाला ते टाळाटाळ करत आहे.
आणखी आपल्यासोबत काही समाज बांधव आहे, तुम्ही काय सांगाल ताई, काय आहे तुमचं काय मग?
आम्ही 14 एप्रिलच्या रॅलीनंतर 11:45ला इथे आलेलो. त्यानंतर इथे आले असता आम्हाला ज्या मुलाने, अविनाश कदम असे त्या मुलाचे नाव असून त्याने सोशल मीडियावर भ्रमणध्वनीवर ही पोस्ट दिलेली होती. त्याचं स्टेटस होतं की 14 एप्रिल म्हणजे त्याने त्याच्या कुत्र्याचं स्टेटस ठेवलेलं होतं आणि त्याच्याकडे तो कुत्रा नसून त्याचा कुत्रा मोठा आहे, 1 वर्षाचा नसून त्याने हॅपी बर्थडे ज्युनियर म्हणून ठेवलेले होते. परंतु तो त्याचा ज्युनियर जो आहे तो 1 वर्षाचा नसून पुष्कळ मोठा आहे आणि हा पाहता क्षणी आष्टीवासियांच्या सुद्धा लक्षात आलेला आहे. परंतु त्याने तसे स्टेटस ठेवल्याने सर्व बौद्ध समाज बांधवांच्या मनामध्ये आणि त्यांनी स्टेटस ठेवले असता 14 एप्रिल असा उल्लेख केलेला होता. त्यामुळे संपूर्ण बौद्ध समाजामध्ये असंतोषाचे जनकाचे वातावरण निर्माण झालेले आहे आणि या वातावरणामुळे त्या 14 एप्रिलला आम्ही ते तक्रार देण्याकरता आलो असता आम्हाला सर्वांनी समजवण्याचे काम केले. त्यानंतर SDPO सरांनी आम्हाला असे आश्वासन दिले की त्याच्याकडून 1 वर्षाचं बॉन्ड लिहून घेतल्या जाईल आणि त्यानंतर तो 1 वर्षापर्यंत कुठलेही कृत्य करणार नाही आणि जर त्याने कृत्य केले तर त्याला दर 14 एप्रिलच्या 2 दिवसाआधी इथे येऊन तो बॉन्ड रिन्यू केला जाईल. पण असे कुठल्याही प्रकारचे आम्हाला रिन्यू बॉन्ड दाखवण्यात आले नाही. आणि त्यानंतर काही दिवसानंतर आम्हाला त्याची बहीण खुशी कदम या मुलीने आमच्या संपूर्ण बौद्ध रॅलीचा व्हिडिओ घेतला आणि त्या व्हिडिओमध्ये असं लिहिले की आष्टीचा कचरा, आष्टीचा कचरा म्हणजे अजूनही हे लोक आम्हाला अस्पृश्य समजतात आणि अस्पृश्य समजून हे लोक आम्हाला अशा प्रकारची वागणूक देतात. ही वागणूक आमच्यासाठी अतिशय अपमानास्पद आहे आणि अपमानास्पद असल्यानंतर आम्ही स्वातंत्र्यपूर्व भारतात स्वातंत्र्यानंतरच्या भारतामध्ये जगत असताना अजूनही आम्हाला अशी वागणूक का, असा प्रश्न आणि असे प्रश्न घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार देण्याकरता 20 एप्रिल 2024ला आलो. परंतु आम्हाला असं आश्वासन देण्यात आलं की तुम्हाला सर्वांना आम्ही याचे मार्गदर्शन करून निराकरण करून 22 एप्रिल 2024ला आम्ही त्या मुलीला अटक करून तिला कायदेशीर कारवाई करण्यात येईल. परंतु त्या मुलीच्या कारवाईकरिता आम्ही संध्याकाळचे 6 वाजेपर्यंतची वाट पाहिली. SDPO सरांनी आम्हा सर्व बौद्ध नागरिकांसमोर हे आश्वासन दिले. आश्वासन दिल्यानंतर तरीही त्या मुलीवर कारवाई करण्यात आली नाही आणि म्हणून आम्ही संध्याकाळी 6:30च्या सुमारास संपूर्ण बौद्ध नागरिक इथे आलेलो आणि इथे आल्यानंतर आम्ही त्यांना पुन्हा विचारणा केली तर त्यांनी आम्हाला टाळाटाळ करत आहे आणि आदर्श आचारसंहिता इथे चालू असताना तुम्ही अशा प्रकारचे वातावरण इथे निर्माण करू शकत नाही. तसेच आदर्श आचारसंहिता चालू असताना एक किंवा एकापेक्षा जास्त नागरिक इथे जमाव करू शकत नाही. यामुळे संपूर्ण बौद्ध मानवांची खूप अपमान झालेला आहे आणि संपूर्ण बौद्ध मानवांच्या मनामध्ये एक अशा प्रकारची भीती निर्माण झालेली आहे की यानंतर आम्हाला अशाच प्रकारची वागणूक दिली जाईल का आणि अशाच प्रकारच्या वागणुकीमध्ये आम्ही संपूर्ण समाज जगत राहील का. यामुळे संपूर्ण समाज हा पोलीस स्टेशन आष्टी येथे नाराजी व्यक्त करत आहे. काही आम्ही तरी इथे कमीत कमी 150 ते 200 बौद्ध समाज इथे जमलेलो होतो, बौद्ध नागरिक जमलेले होते, परंतु आम्हाला न्याय मिळाला नाही. त्यामुळे काही आमचे बौद्ध नागरिक जे आहेत ते इथून निघून गेले आणि आम्ही काही जे कार्यकर्ते आहेत इथे थांबलेलो आहोत. पण आमचं सर्वांना एक महाराष्ट्रातल्या नागरिकांना तसेच संपूर्ण भारतातल्या नागरिकांना आमची अशी विनंती आहे की आम्हाला न्याय देण्यात यावं व जो आमच्यावर अपमान अन्याय होत आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्याकरिता आम्ही सर्व न्यूज चॅनेलला अशी विनंती करते की आमची जी हे एक विनंतीची तक्रार आहे त्या तक्रारीवर त्या मुलीला एक कायदेशीर कारवाई करून तिला दंडात्मक कारवाई करावी व अशा प्रकारचे कृत्य यापुढे आष्टी शहरामध्ये होणार नाही. आणि आष्टी शहरामध्ये ही एक पहिलीच घटना नसून याआधीही इथे अशा प्रकारची वागणूक अस्पृश्य समाजाला दिलेली जाते आणि अजूनही अस्पृश्यच म्हणून आम्हाला समजले जाते. तसेच काही प्रशासकीय ठिकाणी अशी वागणूक दिली जाते की तुम्ही नीच जातीचे आहात, तुम्ही हे काम करण्याच्या लायकीचे नाही आहेत, म्हणून तुम्हाला आम्ही ऑफिसमधून काढू, अशा प्रकारच्या धमक्यासुद्धा आम्हाला दिलेल्या जाते. म्हणजे आमच्यावर हा होणारा किती मोठा अन्याय आहे. यामुळे आम्हाला तुम्ही न्याय देण्यात यावा ही आमची बौद्ध नागरिकांतर्फे तुम्हाला सर्वांना विनंती आहे.
आपल्यासोबत आष्टी पोलीस स्टेशन येथील ठाणेदार आहे आपण सुनील सिंगजी पवार, आपण त्यांच्याशी बातचीत करू की जे बौद्ध बांधवांनी जे तक्रार दिलेली आहे सोशल वर्कावर, सोशल ॲपवर जे पोस्टिंग केले त्यांच्याबद्दल आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया सरांची. सर, आपण काय सांगाल त्यांच्याबद्दल जे तक्रार आली?
जो तक्रार अर्ज आमच्याकडे प्राप्त झाला होता आष्टी पोलीस स्टेशनला, तो तक्रार अर्ज आम्ही SDPO office Arvi इथे पाठवलेला आहे. SDPO office Arvi इथून म्हणजे SDPO साहेब आलेले होते, त्यांनी सांगितले की त्याच्यावर लीगल ॲडवायझर जे आहेत, ते विधी सल्लागार जे आहेत त्यांच्याकडून विचारविनिमय करून त्या अर्जावर कुठल्या पद्धतीने आपल्याला कायदेशीर कारवाई करता येईल त्याच्यासाठी तो विधी अधिकाऱ्याचा सल्ला घेण्यासाठी बाकी आहे. त्यांचा रिप्लाय आल्यानंतर आपण पुढील कारवाई करणार आहोत.
आपल्यासोबत आपण बातचीत केली आष्टी पोलीस स्टेशन येथील ठाणेदार सुनील सिंग पवार यांच्याशी बातचीत केली आहे. मी देवेंद्र भोंडे, गावाकडची बातमीसाठी आष्टी, वर्धा.